भरधाव कारची सिमेंट bulker ला धडक, महिला जखमी. आज सकाळी सात वाजण्याच्या सुमारास solapur pune महामार्गावरील शेटफळ गावाजवळ माडा फाटा येथे पुण्याहून हैदराबाद येथे जात असताना car क्रमांक एम एच चौदा एल जे बासष्ट सदोतीस या भरधाव कारने शेटफळ येथे जात असलेल्या सिमेंट वाहतूक करणाऱ्या bulker क्रमांक एम एच छप्पन सी यू झिरो अडतीस ला पाठीमागून धडक दिल्याने एक महिला जखमी झाली आहे. car चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. कारमधील महिलेच्या डाव्या हाताला आणि डोक्याला जबर मार लागला असून सदर अपघातात जखमी झालेल्या या महिलेस वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक मगंद भोसले यांनी मोहोळ येथील खाजगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल केले आहे. अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक आणि महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी प्रकाश वाघमारे आणि त्यांचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. या अपघाताची माहिती मोहोळ पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख अमर पाटील यांनी दिली आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.